हाय, राम राम जी, कसे आहेत तुम्ही? <laughs> पीठ मळलंय बरं का, एका पीठ मळलेलं आहे. काय चाललंय तुमचं? बरे आहेत ना? बरेच असतील सगळे. चला आता सकाळ सकाळ आज संडे स्पेशल मध्ये संडे येणार आहे, काय ना काय चांगलंच येणार आहे, कारण आज रविवार आहे, पोरांची सुट्टी आहे. आणि पोरांची सुट्टी जरी असली ना तर एक म्हणजे रविवारचं कसं दहा नऊ दहा वाजता उठायला पाहिजे, नाही आम्हाला ती सवयच लागली पाच वाजता सकाळ पहाटच उठायची. हम्म ते पहाटच उठून बसतोय. तर चला आता तरी वाजले असते मला वाटतंय. आज उठलो होतो सात साडेसहा वाजता, सहा सव्वा सहा वाजता उठलो होतो आज. तर चला जाऊ द्या, वाजले असेल जेवढे वाजले असतील. हा, आणि आहे ना आता मी बनवणार आहे मस्तपैकी चहा आणि आलू का पराठा. आलू का पराठा हरियाणामध्ये लय खात्यात. आलू के पराठे, मूली के पराठे, गोबी के पराठे. हा, हरियाणामधलं खाणं आहे बरं का. म्हणजे हे आलू के पराठे, मूली के पराठे, गोबी के पराठे, पराठे लय खात्यात. साधे पराठे अजवाईनवाले ते पण खात्यात. तर चला आता तेच दाखवते मी तुम्हाला. व्हिडिओ काय लय बारीक मोठा करणार नाही, घ्या परत नको ना तुम्हाला जास्त म्हणजे बघताना लय लांब व्हिडिओ असले ना की लय लांबपर्यंत बघावं लागतं. तर थोडक्यात थोडकं करणार आहे मी. हा, जेवढे माझी कोशिश आहे ना तेवढे थोडक्यात थोडकं दाखवायचा सगळं प्रयत्न करणार, सगळं दाखवायचा. चला तर मग बनवू आपण. तर चला हे बघा मस्त आपण आलू घेतलेले आहेत दोन दोन बटाटे, धनिया, कोथमीर, सुकी मेथी, मीठ, हिरवी मिरची चिरून बारीक चिरली बघा, हळदी, लाल तिखट, अजवाईन आणि नमक सांगितलं ना बघा, हे घेतलंय एवढं है ना. आणि आपण घेतलेलं आहे मस्तपैकी गव्हाचं पीठ मळून. गव्हाचं पीठ मळलंय बरं का, बघा एक सेकंडच उघडलं तर माशा लगेच बसत्यात. हे बघा गव्हाचं पीठ. आता आपल्याला बनवायचे मस्तपैकी परोठे. चला हे बघा मस्त आता असं करून घेतलंय आलू बटाटा आणि ते सगळं मिक्स केलं. आता मी बनवते मस्त परोठे. हे बघा, हे बघा जसं आपण पुरणपोळी भरतो ना, पुरणपोळी कसं भरतो अगं तसं करून घेतले आता बरं का. त्यात आता मी हे भरते. चला हे बघा मस्त असं भरून घ्यायचं. हे बघा मी भरून घेतलं बघा.
घेतलं ना भरून. तर चला आता आपण मस्तपैकी ह्याला दाबून बनवते, आता तयारच करते, तुम्हाला दाखवते तयार करून मस्तपैकी. ह्या का असं तोंड बंद करून घेतलं बरं का, ह्याचं असं भरून ह्या का असं भरलं आणि तोंड बंद केलंय. आता मी घेते लाटून, मस्त पोळपाटावर लाटून घेते. तर चला ह्या का आपण मस्त असा बनवून घेतला ह्या का. हा आता आहे ना मी ह्याला ह्या का दुसरीकडनं पण दाखवलं, दोन्ही साईडला. ह्या का हे एक साईड मस्त अजवाईन ते घालून आणि ह्या का असा जरा मोठा बनवलाय. चहा पण आपला इकडं मस्त उकळायला लागलेला आहे आणि इकडे आपला परोठा अगदी एक नंबर तयार व्हायला लागलेला आहे. तर आपण आता तेल घेते मी, हो का तेल घेतलंय. तर मी ह्याला तेल लावणार आहे. हे बघा परोठा कसं झाला, परोठा छान झाला ना. हा येतोय मला बनवायला मस्तपैकी परोठे. जरा मोठे बनवलेत बरं का आपण परोठे, पण परोठे एक नंबर, फुटला नाही अजिबात कुठून काय नाही. कारण आहे ना जे ते हे असतं ना आलू, त्याला जरा जास्त उबळायचं, म्हणजे बारीक केलं ना आलू छान शिजून झाले ना म्हणजे एक नंबर होतं बघा. अजून काय पचला नाही हो, राहिलाय राहिलाय दाखवते पुढं अजून ना. चहात दूध दूध घेते टाकून चहात. चला आता तुम्हाला दुसरं दाखवते आम्ही. दुसरं म्हणजे असाच आहे, हे बघा हे सुद्धा, हे पण तसाच आहे. ते थोडासा आहे ना गॅस कमी होता त्याच्यामुळे ते काय पचला नव्हता, म्हणजे झाला नव्हता. हे बघा असा चांगला झाला हे सुद्धा पहिलावाला. हे बघा दोन्ही साईडने बघा. पण आहे ना काय माहितीये का, ते थोडासा आहे ना म्हणजे गॅस कमी होता ना त्याच्यामुळे ते दाखवायला उशीर झाला. हे बघा छान झाला हे सुद्धा. पण तुम्हाला आता हे दाखवते मी दुसरा वाला. तर दुसरा वाला बघा तुम्ही, हा आता पचलाय ना छान, असं झालं ना बरं वाटतं. हा नाही तर मग ते उग कमी गॅस होता, मला काय माहितीच नव्हतं कमी गॅस आहे, म्हणजे लक्षात नाही, असं होतं एखाद्या वेळेस विसरून पण जातं माणूस, आहे का नाही. तर चला काय नाही, दुसरा स्टार्टिंग पासून दाखवते. पहिला पण छान झालेला आहे आपला, आणि हे दुसरा हे आहे आपला दुसरा बघा अगदी छान पैकी झालाय बघा मस्त. बलकने तो फुगला होता बरं का, हे नाही फुल फुलला, जाऊ द्या काय नाही, फुलल्यापाशी काय तवा फुलायला तर फुल त्याला दुसरा फुलाला फुल फुलल्याला दाखवाल तुम्हाला अजून एखादा.
बघा कसा झाला परोठा आणि कसा झालाय आपला चहा, अगदी ओके ओके मध्ये एक नंबर. तर या सगळ्यांनी चहा आणि परोठा हे नाश्ता चाललेला आहे बघा सकाळ सकाळचा. <coughs> ब्रेड आणून ठेवलेले आहेत आणि ब्रेड मध्ये ना जे हे घालतात हो का हे, तर एक दोन ब्रेड पकोडे सुद्धा बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये छोट्याशा. तर कसं झाला, झाले का नाही मस्त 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 बघा परोठे आपले कुठंच कमी नाहीत हाय का. ह्याला म्हणतात आलू के परोठे संडे स्पेशल. हा आणि चहा गरमागरम. तर या सगळ्यांनी तर चला हे बघा मस्तपैकी आपले दोन्ही पराठे हो का, ह्यो ह्यो एक आणि ह्यो एक, ह्या का दोन्ही पराठे तयार आहेत बरं का. ऐक लय गरम आहे <laughs> आणि खाणारा पण तयारच आहे हो का. हम्म हे बघा हे रिशूचा रिशूचा बनवलाय बरं का हे दो पराठे, आचार ले सकता है. आणि आपला हे बघा हे चहा. आता हे आलू ठेवल्यात मी, ब्रेड पकोडे बनवायचे, ब्रेड पकोडे. तर ब्रेड पकोडे आता नाही, दुसरा व्हिडिओ येईल तुम्हाला, कारण आज संडे स्पेशल आहे. तर हे आहे चहा आणि परोठा, आलू के परोठे संडे स्पेशल. आणि हे बघा <laughs> गुड मॉर्निंग.
हाय, गुड मॉर्निंग. या चहा पराठे खायला.
कशाचे परोठे आहेत?
मस्तपैकी आलूचे पराठे.
आलू के पराठे कसे आहेत?
मग बढ़िया
बढिया खाया भी है, खाल्ले का तू? खाल्ले नाही तरच बढिया आहे.
बढ़िया है.
अच्छा
हम्म,
हा, आता दुसरा म्हणत असताल ना, आता दुसऱ्याची तर काय तुम्हाला दाखवा अवस्था त्याची काय झालेली आहे. रिशू मंदिर में ना टेक क्या. हा चल नेऊ का नेऊ टेक दिए पहिले, चल टेक दे इतने मैं इसका दिखाव. एवढं तू ठेव मंदिरात, तर मी इकडे रोहनला दाखवते. आता तुम्हाला रोहनची मी अवस्था दाखवती कशी आहे हे बघा. <laughs> तोंड झाकलंय, तोंड झाकलंय आणि झोपलंय बघा कसं. हे का आज संडे ना, रविवारची सुट्टी असते पोरांना. तर हे बघा छान मंदिरात पण ठेवलंय बरं का. मंदिरातला पहिलं पण नाही उचललेलं, ते पक्ष्यांना ठेवायचंय.
बाय.
जे मंदिरातला भोग आहे ना ते पक्ष्यांना ठेवायचा. आणि बाकीचं काय आहे माहिती, पाऊस यायला लागला बरं का लय बाहेर आहे बघा. आणि बाकीचं काय आहे ना तुम्हाला दाखवते मी, कारण मंदिरातला भोग पहिला पक्ष्यांना असतो, जे रात्रीचा असतो तो कसा आहे. हा या का मी स्वयंपाक करता करता उठली बरं का. हे बघा ह्या कसं काम चालू आहे बघा कसं, पण तुम्हाला एक दाखवायचंय झोपलं आमचं.
नो टेन्शन, टेन्शन फ्री आहे. त्याला नाही माहिती काय चाललंय, काय दाखवते मम्मी काय नाही. अहं, झोपीत आहे ते. आणि आता वाजल्या, जास्तच वाजल्या, पण मला नाही माहिती काय अजून उठलं नाही ते रविवारी म्हणून. आणि इकडं मात्र आहे ना, सकाळ सकाळ पहाटच म्हातारी माणसं कशी असतात. हा, म्हाताऱ्या माणसाला दुसरं काय नाही, पण सकाळ सकाळ चहा भाकर शिळं पाक काय का असाना ते द्या. तसं हे बघा ह्याचं काम आहे. इकडं बघ, इकडं बघ, हे बघा ह्याचं. <laughs> तर चला, ह्याच गोष्टीवर कसा वाटला व्हिडिओ, थोडीशी कॉमेडी. आज कॉमेडी चॅनल आहे जास्त तर, कारण पोरांची सुट्टी आहे आज. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि या सगळ्यांनी हे बघा चहा आणि परोठे.